आषाढी यात्रेमध्ये आपत्कालीन यंत्रणा सतर्क असावी यासाठी विठ्ठल परिसरात पोलीस विभागाकडून मॉकड्रील करण्यात आले असून यामध्ये मंदिर परिसरात दोन अतिरेक्यांसह बॉम्ब असल्याची अफवा पसरवण्यात आली. यानंतर संपूर्ण पोलीस यंत्रणा, बॉम्ब शोधक पथक, श्वान पथक हे वेळेवर येत का नाही याची चाचणी पोलीस प्रशासनाकडून घेण्यात आली. आषाढीच्या पार्श्वभूमीवर शहरातील यंत्रणा अधिक सक्षम करण्याच्या दृष्टीने पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी हे मॉकड्रील मंदिर परिसरात राबवले होते. शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने वाहन चोरी प्रकरणाचा पर्दाफाश करत तब्बल तीन लाख साठ हजार रुपयांच्या नऊ मोटरसायकलींसह दोन आरोपींना अटक केली आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून फिर्यादी राधेश्याम रमेश पाटील, वय वर्ष एकवीस, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. सध्या प्रल्हाद तात्या यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार आठ मे रोज रात्री साडेआठ ते नऊ मे सकाळी साडेसात या कालावधीत त्यांच्या मालकीचा बजाज पल्सर एन एस एकशे पंचवीस ही मोटरसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. यावरून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे तीन याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या आदेशानुसार गुन्हे शोध पथकाने तपासाची चक्रे फिरवली आहेत. तपासादरम्यान पाच जून रोजी वराडी रोड शिरपूर येथे पेट्रोलिंग करत असताना दोन तरुण विना नंबरच्या पल्सर मोटरसायकलवर संशयास्पद हालचाली करताना आढळले. त्यांना थांबवून विचारपूस केली असता त्यांनी आपली नावे दिनेश आपसिंग पावरा वय वर्ष बावीस आणि विशाल सचिन भिल वय वर्ष बावीस, दोघेही राहणारे वाडी, तालुका शिरापूर असे त्यांनी सांगितले. यांच्याकडील मोटरसायकलची चौकशी केली असता ती वरील गुन्ह्यातील चोरीची असल्याचे निष्पन्न त्यांना झाले आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली असून चौकशीत त्यांनी शिवपूर्व परिसरातून इतर मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार वाघाडीवाडी दरम्यान कोरड्या नाल्यात लपवून ठेवलेल्या एकूण नऊ मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. या मोटरसायकलींची एकूण अंदाजे किंमत तीन लाख साठ हजार रुपये इतकी आहे. या उल्लेखनीय कामगिरीसाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर यांचा मोलाचा सहभाग आहे.
दोनशे शहाण्णव पब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये दोन संशयित इसम नामे दिनेश पावरा व विशाल भिल हे काळ्या क्र काळ्या रंगाच्या केसरी रंगाच्या पल्सरवर संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांना डी बी पथकाने ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून विचारपूस करता त्यांनी वरील गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेली मोटरसायकल तीच असल्याचे सांगून नंदुरबार, मध्य प्रदेश तसेच शिरपूर शह शहरामधून वेगवेगळ्या ठिकाणून इतर आठ गाड्या काढून दिलेल्या आहेत. अशा एकूण नऊ गाड्यांचे डिटेक्शन करण्यात आलेले आहे.
याच्यापूर्वी त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का?
याच्यापूर्वी त्यांच्यावर मध्य प्रदेश आणि धुळे जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत.
सराईत गुन्हेगार आहेत.
सराईत गुन्हेगार आहेत ते.
श्री क्षेत्र पंढरपूर वारीसाठी महाराष्ट्रभरातून पायी जाणारे वारकरी पालखी सोहळ्यासोबत प्रस्थान होत असून चोपडा शहरात सोळा वर्षांपासून सुरू असलेल्या परंपरेनुसार चोपडा ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडीला मोठ्या उत्साहात टाळ मृदुंगच्या गजरात प्रस्थान झाले. यावेळी महिलांनी या पायी दिंडीमध्ये फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. पायी जाणाऱ्या पालखी सोहळ्याची पूजा स्थानिक भाविकांनी केली. या पायी दिंडीमध्ये चोपड्याहून पन्नास भाविक सहभागी झालेले असताना पुढे रस्त्याने या पायी दिंडीमध्ये शेकडो भाविक सहभागी होत असल्याचे हरिभक्त पारायण विजय देवरे महाराज यांनी सांगितले. तालुका सिंदखेड निमगुळ येथील मूळ रहिवासी व सध्या शिरपूर येथील बालाजी नगर येथे वास्तव्यात असलेले हवालदार महेश युवराज सोनावणे वय वर्ष चाळीस यांचे दुर्दैवी अपघातात वीरमरण आले आहे. सहा जून रोजी दुपारच्या सुमारास ते सुट्टीवर शिरपूर येथे दुचाकीने येत असताना लौकी तालुका शिरपूर जवळ अज्ञात ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात त्यांना डोक्याला, हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली असून त्यांचा जागीच मृत्यू झाला. महेश सोनावणे यांनी दोन हजार दोन रोजी भारतीय लष्कराच्या सिग्नल कोरमध्ये भरती होऊन देशसेवा सुरू केली. त्यांनी जम्मू काश्मीर, पंजाब आदी संवेदनशील भागांमध्ये सेवाकाळ पूर्ण केला. त्यांच्या उत्कृष्ट सेवेमुळे त्यांना हवालदार पदावर बढती मिळाली होती. सध्या ते मध्य प्रदेशातील महू, जिल्हा इंदोर येथे कार्यरत होते. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन पाच जून पासून सुरू करण्यात आले असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मतदारसंघाचे शिवसेना गटाचे आमदार प्रदीप जैस्वाल यांच्या घरासमोर शिवसेना ठाकरे गटाचे क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन करत आहेत. त्यांना मागण्यांचे निवेदन दिले आहे. शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये एक रुपयात पीक विमा योजनांसारखे आश्वासने महायुतीने विधानसभा निवडणुकीमध्ये दिली होती. या आश्वासनांची आठवण आज निवेदनाद्वारे ठाकरे गटाने शिंदे गटाचे आमदार प्रदीप जैस्वाल यांना करून दिली आहे. यावेळी या आंदोलनात मोठ्या प्रमाणात शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
निवेदन दिलंय, काय नेमके तुमच्या मागण्या आहेत, काय तुमची चर्चा झालेली आहे?
नाही, आम्ही त्यांना आठवण करून दिले आलो होतो आणि गेलो आहे. क्या हुआ तेरा वादा, त्यांनी जो महायुतीने ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस लोकांना जे खिरापती लोकांना जे दाखवल्या होत्या की मी आम्ही हे वाटणार, ते करणार, ते करणार, त्यांच्या आठवणी आम्ही करून दिलेल्या आहे की त्याच्यामध्ये महिलांना एकवीसशे रुपये देणार होत्या आमच्या लाडक्या बहिणींना, ते एकवीसशे रुपयाचं काय झालं? त्याच्यामधल्याच महिलांचे त्यांनी कमी केले. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं का की यांना आम्ही देणार, यांना नाही देणार? ज्यावेळेस तुम्ही सरसकट सगळ्यांना देताय तर मग त्यांचं परत कशाला काढताय? म्हणजे तुम्ही थोडक्यात त्यावेळेस आपल्या इलेक्शनसाठीच तुम्ही पैसे दिले का?